बातमी पुण्यातून. आंदेकर कुटुंबियांना पुणे पोलिसांचा पुन्हा दणका बसलेला आहे. आंदेकर कुटुंबाची सत्तावीस बँक खाती गोठवली गेली आहेत. बँकेत सुमारे एकावन्न लाख रुपये असल्याची माहिती समोर येते आहे. आरोपींची एकूण सत्तावीस खाती फ्रीज करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये एकूण पन्नास लाख सहासष्ट हजार एकशे नव्याण्णव रुपये हे फ्रीज केले गेलेत. यापूर्वी घरझडतीमध्ये जप्त केलेल्या मालमत्तेव्यतिरिक्त ही रक्कम आहे. या व्यतिरिक्त टोळीच्या सर्व आरोपींच्या स्थावर आणि जंगम मालमत्तेची माहिती घेण्याची प्रक्रिया ही पोलिसांकडून सुरू आहे. आंदेकर कुटुंबाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर पोलिसांकडून ही कारवाई सुरू आहे. बँकेत सुमारे एकावन्न लाख रुपये असल्याची माहिती आहे आणि हे सर्व खाती तब्बल सत्तावीस खाती ही पुणे पोलिसांनी गोठवलेली आहेत. त्यामुळे आंदेकर कुटुंबियांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. आंदेकर कुटुंबाचे बँकेत सुमारे एकावन्न लाख रुपये असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर ही संपूर्ण घटना संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे आणि यानंतर आंदेकर टोळीचं किती मोठं वर्चस्व जे आहे ते या सगळ्या नानापेठ गणेशपेठेमध्ये होतं. त्यांच्याकडून कशा पद्धतीने जे आहे ते हप्ते वसुली केली जात होती, त्यांचं कसं मार्केट जे आहे ते पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वी उद्ध्वस्त केलेलं होतं. परंतु यांना इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्ती जर का सोडायची लावायची असेल तर यांच्या आर्थिक मालमत्तेवरती, जंगम मालमत्तेवरती देखील टाच आणण्यासाठी पुणे पोलीस आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. पुणे पोलिसांनी त्यांचं मार्केट जे आहे ते अनधिकृत होतं ते काढून तर टाकलंच, परंतु आता त्यांची सत्तावीस बँक खाती जी आहेत ती देखील गोठवलेली आहेत आणि जवळपास एकावन्न लाख रुपयांची रोकड जी आहे ती फ्रीज करून ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जंगम मालमत्ता पाहिली जाईल, स्थावर मालमत्ता पाहिली जाईल, कुठे कुठे त्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत का, आणखीन त्यांनी अनधिकृतपणे कुठले कुठले पैसे जे आहेत ते कमवलेले आहेत, या सगळ्या पैशाचा सोर्स त्यांनी विविध यंत्रणेना दिलेला आहे का, आयकर व्यवस्थित ते भरतात का, दोन नंबरच्या माध्यमातून कुठले कुठले पैसे जे आहेत ते त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने जर का कमवले असतील तर त्यावरती देखील टाच जी आहे ती भविष्यामध्ये पुणे पोलिसांकडून या सगळ्या आंदेकर टोळीला दिली जाईल. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आंदेकर टोळीचा ज्या पद्धतीने गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मागील काही दिवसांपासून वावर राहिलेला आहे आणि त्यानंतर आयुष कोमकरची हत्या जी आहे ती एका आजोबाने वनराजच्या हत्येनंतर बंडू आंदेकरांनी बदला घेण्यासाठी आपल्याच नातवाला मारलेलं पाहायला मिळालं होतं.
हम्म
त्यामुळे यांची दहशत संपवावी लागेल आणि यांना कायद्याचा हिसका जो आहे तो दाखवावा लागेल, कारण का हे सगळेजण मोकाट पद्धतीने ह्या सगळ्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वावरत होते. त्यांच्या माध्यमातून अल्पवयीन तरुणांना हाताशी धरून टोळ्या ज्या आहेत त्या बनवल्या जात होत्या, त्यांच्याकडून गुन्हेगारी प्रवृत्तीची कामं जी आहेत ती करून घेतली जात होती आणि या सगळ्याला जी आहे ती टाच लावायची असेल तर त्यांची आर्थिक मालमत्ता जी आहे ती उद्ध्वस्त करणं आणि त्यांना आर्थिकरित्या कमकुवत करण्यासाठी सध्याच्या घडीला हे सगळे प्रयत्न पुणे पोलिसांकडून केले जात जात असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक आहे ठीक आहे रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा.
जगदीश.
आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.